चिमूर शहरातील नेहरू विद्यालयाच्या मागील भागात एका बत्तीस वर्षीय युवकाचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आल्यानं संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. ही घटना रविवार दिनांक चार रोजी सकाळीच्या सुमारास उघडकीस आली होती. आकाश प्रभाकर उताने, वयवर्ष तीन, राहणार तनिस कॉलनी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. अवघ्या तीन तासात घटनेचा तपास करत पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार दारू पिण्यासाठी पैसे देण्याच्या वादातूनच मित्रांनी डोक्यावर दगडानं वार करून आकाश प्रभाकर उताणे याचा खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. चिमूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्यादी उषा प्रभाकर उताणे, वयवर्ष पन्नास, राहणार तनिस कॉलनी, ठक्कर वॉर्ड, चिमूर यांनी चार जानेवारी रोजी तक्रार नोंदवली की त्यांचा मुलगा आकाश प्रभाकर उताने, वयवर्ष बत्तीस, राहणार तनिस कॉलनी याचा नेहरू नगर विद्यालयाच्या मागील परिसरात डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याची तक्रार दाखल केली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी ताळीकोटे हे पथकासह घटनास्थळी रवाना झाले. प्राथमिक माहितीनुसार आकाश व आरोपी यांच्यात दारूसाठी पैसे देण्यावरून वाद झाला. नशेत एकमेकांना शिवीगाळी केल्यानं झटापट झाली आणि त्यातून आरोपींनी आकाशच्या डोक्यावर दगडानं प्राणघातक वार केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. त्यानंतर पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे आणि पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष शोध पथक तयार करण्यात आले. त्यानंतर या पथकानं अवघ्या तीन तासात घटनेचा तपास करत तिघांना अटक केली. संशयित आरोपी सुजल विलास सोनवाणे, वयवर्ष वीस, राहणार नेताजी वॉर्ड, चिमूर, छगन मोहन दिगोरे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नेताजी वॉर्ड, चिमूर, अनिकेत शेषराव साखरकर, वयवर्ष चोवीस, राहणार नेताजी वॉर्ड, चिमूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.